नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया इथे आता चैतन्य आता अँकरिंग करत असतो. तो म्हणत असतो की सुभेदारांच्या घरामध्ये होणार आहे आज मोदक बनवण्याची स्पर्धा. त्या स्पर्धेमध्ये चार कंटेस्टंट आहेत. तर इथे त्याच्यामध्ये जे तीन स्पर्धक आहेत ते खूपच जास्त गुणी आहेत आणि त्या तिघांमध्ये आहे तन्वी. तेव्हा इथे सगळेजण हसायला लागतात. त्यानंतर आता चैतन्य सगळ्यांची ओळख करून देत असतो की पहिला नंबर स्पर्धक आहे सायली वहिनी, त्या खूपच छान सुगरण आहेत. तर इथे पाककलेत पारंगत प्रतिमा आत्या आणि स्वयंपाकामध्ये कल्पकता असणाऱ्या कल्पना मावशी आणि टेन्शनमध्ये आहे ती म्हणजे तन्वी. तर आता चौघीजणी इथे आता छान पद्धतीने मोदक तयार करणार आहेत. त्यांच्यामध्ये लागलेली आहे स्पर्धा. तेव्हा इथे आता अस्मिता आपला मोबाईल घेऊन तयार असते, कारण प्रियाने सांगितलेलं असतं तू तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ लाव मोदक कसे बनवतात आणि मी माझ्या कानामध्ये एक ब्लूटूथ लावेन, त्याला आपण कनेक्ट करूया. आजचा मोदकाचा व्हिडिओ म्हणजे मला कळेल की मोदक कसे बनवतात, त्या पद्धतीने मी बनवेन. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की चला आज खूप जास्त मोदक बनणार आहेत, हवे तेवढे आपण खाऊ शकतो. तर मला असं वाटते की माझी बायकोच जिंकणार आहे. तेव्हा इथे अश्विन म्हणत असतो की बघूया आता कोण पटापट मोदक बनवते ते, आणि जो जास्त फास्टमध्ये मोदक बनवेल ना त्याला एक्स्ट्रा एक गुण मिळणार आहे. तेव्हा प्रताप काका म्हणत असतात चला आता खूप जास्त भूक लागले, तुम्ही मोदक बनवा, पण तोपर्यंत आम्हाला काहीतरी खायला देता का, खरंच खूप भूक लागलेली आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते की प्रताप अरे असं काय करतोयस तू, तू काय लहान मुलगा आहेस का? आता इथे छान मोदक तयार होत आहेत ना, सगळ्यांनी आता मोदकच खायचे, तोपर्यंत कुणी काहीच खायचं नाही. तर इथे प्रियाचं कुणाच्याही बोलण्याकडे लक्ष नसतं, ती आपल्या मोदकांकडे लक्ष देत असते. तेव्हा इथे आता ब्लूटूथमधून ते सगळा व्हिडिओ ऐकत असते आणि त्या पद्धतीने मोदक तयार करत असते. तेव्हा इथे अर्जुनला आता भूक लागलेली असते. तो प्रताप काकांना खुणावतो आणि म्हणतो की मला पण भूक लागली. तेव्हा प्रताप काका आता अर्जुनला तो बाऊल दाखवतात, त्याच्यामध्ये इथे बदाम, काजू, पिस्ता असतो आणि आता त्या बाऊलमधले सगळे ड्रायफ्रूट्स यांना खायचे असतात. तेव्हा इथे अर्जुन, प्रताप काका आणि अश्विन तिघे आता गोड गोड बोलून आता स्पर्धकांच्या तिथे जातात. अर्जुन म्हणत असतो की चला बघूया आता सगळेजण कसे मोदक बनवत आहेत ते, आणि हळूहळू तिघेही किचनमध्ये येतात. तेव्हा प्रताप काका सायलीला म्हणत असतात की सायली, तुझा स्पीड आणि तुझी बनवण्याची पद्धत खरंचच खूप उत्तम आहे, म्हणजे मला कळतंय की तुला सुगरण का म्हणतात ते. मला तर असं वाटतंय की तुझ्या हाताची ही कला बघून तूच विनर होणार आहेस असं मला दिसतंय. तेव्हा अस्मिताला राग येतो. अस्मिता म्हणत असते डॅड अहो कधीतरी जरा ममाचं कौतुक करा, नेहमी आपलं सुनेचं कौतुक करत असता.
सुनेच्या समोर कधीतरी तुमच्या बायकोचं, आमच्या मामाचं कौतुक करा, तिला म्हणा की तू जिंकणार आहेस म्हणून. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता माझी सून जर जिंकली ना तर मला आनंदच होणार आहे, मला काही दुःख नाही होणार, कळतंय का तुला? तेव्हा इथे अर्जुन आता प्रियाकडे बघत असतो. तेव्हा प्रिया सारखी आपली केसांवरून हात फिरवत असते आणि तिचं कुणाकडेही लक्ष नसतं. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की एवढे इकडे जोक्स होत आहेत तरीसुद्धा तन्वी इथे एवढं कॉन्सन्ट्रेट देऊन मोदक बनवते आणि ते सुद्धा एवढे छान पद्धतीने, तिला तर मोदक बनवता येतच नाही. तेव्हा अश्विन म्हणत असतो की इकडे तन्वीसुद्धा खूपच जास्त छान असे मोदक बनवत आहे, तिची तयारी खूप सुरू आहे. तेव्हा इथे नागराज म्हणत असतो, मग काय म्हणजे आता प्रतिमा वहिनीचीच मुलगी आहे ना तन्वी, त्याच्यामुळे तीसुद्धा प्रतिमा वहिनीसारखे मोदक बनवणारच, खूपच जास्त छान. तेव्हा इथे आता गूळ ती व्यवस्थित त्याचं सारण तयार करत असते, गुळाचे तुकडे तुकडे करून घेत असते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हिचं लक्षच कसं नाही आहे, एवढं कसं फक्त मोदकांकडे लक्ष देते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला आता ते शोधून काढायला हवं. तर इथे सायली आपल्या मोदकांकडे लक्ष देत असते, मात्र इथे अर्जुनला आता प्रियावरती संशय आलेला असतो की नक्कीच हिचं काहीतरी चालू आहे ज्याच्यामुळे ही कॉपी वगैरे तर करत नाही आहे ना, असा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा कल्पना म्हणत असते की अस्मिता अगं मी तुला मोदक बनवायला शिकवले नाही, तू शिकलीसुद्धा नाहीस, पण तू तुझ्या सासूकडून मोदक बनवायला का नाही शिकलीस गं? मी सुद्धा माझ्या सासूकडूनच मोदक बनवायला शिकले, पूर्णाईंकडून, त्यांनी मला शिकवलेत मोदक बनवायला. तेव्हा अस्मिता म्हणते, ममा तू पण काय गं तो विषय काढतेस. तेव्हा रविराज काका म्हणतात की मला असं वाटतंय ह्या वेळेला माझी तन्वीसुद्धा खूप छान मोदक बनवणार आहे, कदाचित तीच विनर होते की काय असं मला वाटतंय. तेव्हा इथे सगळेजण बोलत असताना आता अश्विन ड्रायफ्रूट्स घेण्यासाठी बाऊलमध्ये हात टाकायला जाणार, तेवढ्यातच आता कल्पना त्याच्या हाताकडे बघते आणि म्हणते, हे काय करतोयस तू अश्विन, टाक बरं, टाक त्या बाऊलमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाक, इथे काय करायला आलायस, आम्हाला सारणमध्ये लागणार आहे ते, कमी पडले तर काय करायचं. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की ममा अगं भूक लागली आहे ना. कल्पना म्हणते की आता थोड्या वेळातच मोदक तयार होतील, तेच तुम्हाला खायचे आहेत ना, ड्रायफ्रूट्स आधी सगळे त्याच्यामध्ये टाक, आणि तुम्ही तिघंजण इथे कशाला आलात ना मला चांगलंच माहिती आहे, इथे तुम्ही खाण्यासाठी आला आहात, चोरी करायला आलात ना, आताच्या आता तुम्ही तिघे इथून बाहेर जा, आणि जर आताच्या आता नाही गेलात ना तर मी तुम्हाला तिघांना गार्डनमध्ये बसायची शिक्षा देईन, कळलं तुम्हाला. तेव्हा प्रताप काका म्हणतात, अरे बापरे, सरळ धमकी दिलीस तू आम्हाला. तेव्हा कल्पना म्हणते, हो धमकी तर मी देणारच. तेव्हा चैतन्य म्हणत असतो की बघताय ना तुम्ही रविराज काका, म्हणजे आपण दोघंजणं इथे दोन वकील बसलोय तरीसुद्धा आपल्यातला एक तिसरा वकील तो बघा, तो बघा तिथे चोरी करायला गेलाय, त्याला भूक लागले तर तो चोरी करतोय ड्रायफ्रूट्स खायला. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, चैतन्य गप्प बस. तर इथे रविराज काका म्हणतात की अर्जुन माझं लक्ष आहे तुमच्या तिघांकडे, चला तुम्ही तिघंजण आधी इकडे या बरं, तुम्हाला भूक लागले माहिती आहे, पण तिथे त्या चौघींना अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, तिथे काही खायला जायचं नाही, चला इकडे या बरं. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे चोरा अर्जुन चल इकडे इकडे.
तेव्हा इथे सगळेजण एकमेकांशी गंमत जम्मतने बोलत असतात, मस्करी करत असतात, पण इथे प्रियाचं मात्र लक्ष आपल्या मोदकांकडेच असतं. तेव्हा इथे आता अर्जुन जात असताना प्रतिमा त्याला थांबवते आणि इकडे तिकडे बघून आता ड्रायफ्रूट्स हातामध्ये घेते आणि अर्जुनला खायला देते. अर्जुनला खूपच जास्त कौतुक वाटतं. त्यानंतर इथे रविराज काका मात्र त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा रविराज काकांना आठवतं, जेव्हा अर्जुन लहान असायचा तेव्हा इथे रविराज काका आणि प्रतिमा अर्जुनच्या घरी यायचे, तेव्हासुद्धा प्रतिमा अर्जुनचे खूप लाड करायची. तेव्हा इथे ते दिवस आता रविराज काकांना आठवतात आणि त्यांना खूप जास्त अर्जुनचं आणि प्रतिमाचं कौतुक वाटत असतं, त्यांच्या बॉन्डिंगचं कौतुक वाटत असतं. तर इथे आता प्रताप काका म्हणतात की आता भूक लागलेली आहे, तेव्हा पटापट मोदक तयार झाले पाहिजेत. तेवढ्यातच अर्जुन येतो आणि हातातले ड्रायफ्रूट्स आता प्रताप काका अश्विन यांनासुद्धा देतो. तेव्हा सायली म्हणत असते की आई, माझं इथे सारण तयार झालेलं आहे, तुम्ही जरा मला ते ड्रायफ्रूट्स देता का त्याच्यामध्ये टाकायला? तेव्हा इथे कल्पना म्हणत असते, ते काय बाऊल तुझ्या बाजूलाच आहे. तेव्हा इथे सायली म्हणते की याच्यातले ड्रायफ्रूट्स तर कमी झालेले आहेत. तेव्हा कल्पना म्हणते, एवढं लक्ष दिलं तरी चोरांनी चोरी केलीच हा, खूपच जास्त पारंगत आहेत. तेव्हा रविराज काका म्हणतात, नाही माझं लक्ष होतं ना, या चोरांनी काही केलेलं नाही आहे. या तीन चोरांमध्ये अजून एक चोर होता आणि ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमाने अर्जुनला त्यातून ड्रायफ्रूट्स चोरी करून दिलेले आहेत. तेव्हा सगळेजण प्रतिमाकडे बघायला लागतात. तेव्हा प्रतिमासुद्धा हसायला लागते. तर इथे पूर्णाजी म्हणत असते की प्रतिमा पहिल्यापासूनच अर्जुनवरती खूप जास्त जीव लावते. म्हणजे अर्जुन जेव्हा लहान असायचा ना तेव्हा प्रतिमाजवळ खूप हट्ट करायचा आणि प्रतिमा त्याचे सगळे हट्ट पूर्ण करायची. तेव्हा प्रताप काका म्हणतात, पूर्णाई तुला आठवतंय का, म्हणजे लहानपणी अर्जुन खूप जास्त चॉकलेट्स मागायचा, तेव्हा आपण त्यांना द्यायचो नाही, पण प्रतिमा आल्यानंतर त्याला हवे तेवढे चॉकलेट्स ती द्यायची. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते, आणि ते गुण अजूनही प्रतिमामध्ये आहेत, ती खूप जास्त हट्टी असायची आणि खोडकरसुद्धा खूप असायची. तेव्हा कल्पना म्हणते की आधीचे सगळे गुण अजूनही प्रतिमामध्ये आहेत, ते अजूनही खूप जास्त खोडकर आहे. तेव्हा इथे कल्पना मस्करी करते, प्रतिमासुद्धा हसायला लागते. तेव्हा इथे अर्जुनचं लक्ष आता प्रियाकडे जातं. तो म्हणत असतो की तन्वी अजिबात लक्ष देत नाही आहे, म्हणजे एवढं काय कॉन्सन्ट्रेट करते, तिला तर स्वयंपाकघरातसुद्धा मी कधी येताना बघितलेलं नाही आहे, तिला काय बनवतासुद्धा येत नाही आहे, मग मोदक कसे एवढे लक्ष देऊन बनवते. तेव्हा इथे आता अर्जुनचं लक्ष अस्मिताकडे जातं. प्रिया आणि अस्मिता दोघीजणी खाणाखुणा करत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे या दोघींचं काहीतरी वेगळंच चाललंय, या दोघीजणी वेगळ्याच प्लॅनेटवरती आहेत, मला जाऊन बघायला हवं. तेव्हा इथे अस्मिताच्या हातामध्ये मोबाईल असतो, तिच्या कानामध्ये ब्लूटूथ असतो, प्रियाच्या कानामध्ये ब्लूटूथ असतो. अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे आता व्हिडिओ ऐकून बनवला जातंय मोदक. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की आता अस्मिताईला इथून जरा लांब पाठवलं की मग प्रियाला काहीच ऐकू येणार नाही, कारण ब्लूटूथला व्हिडिओ कनेक्टच होणार नाही आहे. अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताई तुझं पार्सल आले बाहेर आणि माझ्या मोबाईलवरती मेसेज आला होता.
तेव्हा इथे अस्मिता म्हणते, माझं पार्सल आलंय बाहेर तर तुझ्या मोबाईलला का बरं मेसेज येईल, मला येईल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं गणपती आहेत ना, काहीतरी ऑफर होती म्हणून मी तुझ्यासाठी काहीतरी मागवले, मला आलाय मेसेज, तू जा बरं. तेव्हा अस्मिता आता तिथे सरप्राईज घेण्यासाठी बाहेर जाते. बघते तर काय इथे प्रिया अस्मिता आता जाग्यावरती नसते आणि आता व्हिडिओचा आवाजसुद्धा तिला येत नसतो, त्यामुळे आता तिचा मोदक बिघडणार असतो. आणि अर्जुनने हे सगळं जाणून बुजून केलेलं असतं प्रियाचा इथे पचका करण्यासाठी. त्यानंतर इथे आता सगळेजण उकड काढतात पिठाची आणि इथे छान असे मोदक तयार करण्यासाठी त्याचा डो तयार करत असतात. तर इथे सगळेजण आता दिवा छान पद्धतीने तयार करत असतात. मात्र इथे प्रियाचं पीठ एकदम चिकट झालेलं असतं, तिच्या हातामध्ये गोळा व्यवस्थित येतच नसतो. तेव्हा प्रताप काका म्हणत असतात की सायली अगं खरंच तू किती सुगरण आहेस, तुला कळतंय का, काय उकड काढली आहेस तू मोदकाची, म्हणजे एवढी छान उकड काढली आहेस ना की तुझे मोदकसुद्धा खूप छान होणार आहेत, विनर तूच होणार आहेस. तेव्हा सायली म्हणत असते, बापरे सगळेजण एवढं कौतुक करतायत म्हणजे हे परीक्षक आहेत ना ते मलाच विनर करणार आहेत असं मला वाटतंय. तेव्हा इथे आता प्रियाची उकड बघितल्यानंतर सगळेजण हसायला लागतात, तिच्याकडे बघतच बसतात. तेव्हा इथे प्रताप काका म्हणत असतात, तन्वी अगं हे गं काय, ही तू उकड काढली आहेस की काय काढलेस, म्हणजे याचे कसे काय मोदक बनवणार आहेस तू, मला कळत नाही आहे. आता या तिघीजणी बघ सगळेजण इथे आता दिवा तयार करायला घेत आहेत, मोदकाचा आकारसुद्धा बनवून तयार आहे त्यांचा, आणि तुझं हे काय चाललंय, अगं तुझं साधं पीठसुद्धा व्यवस्थित झालेलं नाही आहे. मला आता कळतंय की सुगरणीला उकड चांगली काढता आली की तिला सुगरण का म्हणतात ते तुझ्याकडे बघून मला कळतंय. तेव्हा अश्विन म्हणत असतो की तन्वी मला सांग बरं, या उकडीमध्ये पीठ जास्त झाले की पाणी? तेव्हा इथे सगळे हसत असताना चैतन्य म्हणतो की मला असं वाटतंय या उकडीमध्ये कॉन्फिडन्स जरा जास्तच झाला आहे. तेव्हा इथे आता प्रताप काका सगळेजणच आता हसायला लागतात. रविराज काकांना थोडं वाईटसुद्धा वाटत असतं, कारण प्रियाचा मोदक इथे खूपच जास्त बिघडत चाललेला असतो. अस्मिता येते आणि म्हणते, अर्जुन का तू माझ्याशी खोटं बोललास की माझं पार्सल आले म्हणून, कुणी नव्हतं तिकडे, उगाच माझी फेरी झाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो का, अगं जाऊ दे ना मग, मला मेसेज आला होता ना म्हणून तुला सांगितलं, खोटा मेसेज असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण तू जरा चालत आलीस, तुझा जरा वॉक झाला, आता चार मोदक जास्त खाल्लेस ना तरी चालेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, पुन्हा असं बोलू नकोस हा, मला थकायला किती झालं, उगाच माझी फेरी वाया गेली. तेव्हा प्रिया आता अस्मिताकडे रागाने बघते. तेव्हा अस्मिता तिला सॉरी म्हणते आणि पुन्हा इथे व्हिडिओ चालू करते. तेव्हा इथे प्रियाचं पीठ खूपच जास्त चिकट झालेलं असतं. तेव्हा इथे प्रताप काका म्हणत असतात, अगं तन्वी बाळा तुझं पीठसुद्धा संपलंय आणि बघ ना तुझी उकडसुद्धा बिघडले, आता कसं काय तू मोदक तयार करणार आहेस. तेव्हा सायली म्हणते, प्रिया हे ग माझ्याकडे पीठ उरले, हे तुला घे आणि त्याच्यामध्ये मळून काढ, म्हणजे व्यवस्थित मोदक होतील. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की सायलीचा हा गुण मला खरंच खूप आवडतो, म्हणजे ही जरी स्पर्धा असली तरीसुद्धा ती सगळ्यांना समान संधी देते. त्यानंतर इथे आता सायली व्यवस्थित मोदक तयार करत असते. सगळेजणच प्रतिमा, कल्पना छान पद्धतीने मोदक बनवत असतात. त्यानंतर सगळे स्पर्धक आता आपापले मोदक घेऊन आलेले असतात. तेव्हा इथे चैतन्य म्हणत असतो की चला आता सर्व परीक्षकांना रिझल्ट द्यायचा आहे, विनर घोषित करायचा आहे. तेव्हा सगळ्यात जास्त छान मोदक कुणाचे झालेत ते आपण बघूया. सगळ्यात आधी सुरुवात करूया आपण तन्वीपासून. तेव्हा इथे रविराज काका म्हणत असतात की चला तन्वी किल्लेदार, मिस तन्वी किल्लेदार, आधी तुम्ही बनवलेले मोदक आम्हाला दाखवा. तर रविराज काकांना सुद्धा वाटत असतं की प्रिया ही प्रतिमाची मुलगी आहे, त्याच्यामुळे तिचे मोदकसुद्धा छानच झाले असतील, अगदी प्रतिमा बनवते तसे. तेव्हा इथे प्रिया आता सगळ्यांच्या तोंडाकडे बघत असते. तिला मोदक दाखवायला सुद्धा भीती वाटत असते, कारण तिचे मोदक हे मोदक दिसतच नसतात, ते लाडूसारखे गोल झालेले असतात, त्याच्या पाकळ्या तर दिसतच नसतात. तेव्हा इथे प्रिया आता मोदक उचलते आणि सगळ्यांना दाखवत असते. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो, काय तन्वी हा मोदक आहे का? तेव्हा इथे हा मोदक वाटत नाही आहे. रविराज काका म्हणत असतात की तन्वी बाळा, म्हणजे तू मोदक बनवत होतीस आणि चुकून तुझ्याकडून लाडू बनलाय का? म्हणजे हा लाडू आहे मोदकासारखा. तेव्हा इथे प्रियाला आता राग येत असतो, कारण तिचे मोदक हे बिघडलेले असतात. तेव्हा अश्विन म्हणत असतो की रविराज काका, मला असं वाटतंय की आता नवीन नवीन ट्रेंड सुरू असतात ना, तर मला असं वाटतंय की मोदकापासून कसा लाडू बनवायचा ते आपल्याला तन्वी सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इथे आता प्रियाचे मोदक तर बाद झालेले असतात. त्यानंतर आता कल्पनाला मोदक दाखवायला सांगतात. कल्पनाचे मोदक खूपच जास्त उत्तम बनलेले असतात, सगळेजण टाळ्या वाजून कौतुकसुद्धा करतात. तेव्हा इकडे आता कल्पनाचे मोदक बघितल्यानंतर प्रताप काका म्हणतात, अरे वा वा, माझी बायको आहेच सुगरण, बघितलं ना किती छान पद्धतीने मोदक बनवलेत, चल बायको लगेच खायला दे. पूर्णाजी म्हणते अजिबात नाही, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणी काही खायचं नाही आहे, थोडा वेळ थांबा, सगळ्यांचे मोदक आधी बघून घ्या. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की ठीक आहे पूर्णाजी, ठीक आहे, म्हणजे नंतर जरी खायला the less ना तरीसुद्धा आम्ही नुसते मोदक बघून सांगू शकतो की माझ्या ममाने बनवलेले मोदक तिच्यासारखे स्वीट असणार आहेत. तेव्हा इथे अर्जुनला आपल्या ममाचं खूपच जास्त कौतुक वाटत असतं आणि ते कल्पनाला आवडत असतं. तर इथे अर्जुनला आता प्रताप काका कानामध्ये सांगतात की अर्जुन, आता तू प्रतिमा आणि सायली या दोघींना एकत्र मोदक दाखवायला सांग. तेव्हा इथे आता अर्जुन म्हणत असतो की चला आता उरलेत आपले दोन कंटेस्टंट, त्यांनी आता दोघींनीही सोबत आपापले मोदक दाखवायचे आहेत. तेव्हा इथे आता सायली आणि प्रतिमा दोघीजणी एकमेकींच्या तोंडाकडे बघतात आणि हसायला लागतात, कारण दोघींचं बॉन्डिंग आणि आता दोघींनाही सोबत मोदक दाखवायचे असतात. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे सायली आणि प्रतिमाने दोघींनी मोदक बनवलेले असतात. दोघींचे मोदक बघितल्यानंतर पूर्णाजी म्हणत असते की तुमचे मोदक बघितल्यानंतर असं वाटतंय की आईच्या पावलावरती पाऊल टाकून मुलीने मोदक बनवलेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्या दोघींचे मोदक इतके सारखे आहेत, त्यामुळे दोघीही आजच्या स्पर्धेच्या विनर आहात असं आता पूर्णाजी घोषित करते. तेव्हा इथे सायलीला खूपच जास्त छान वाटतं. तर इथे अर्जुन प्रियाला म्हणत असतो की प्रिया, म्हणजे तू जेव्हा आश्रमात होतीस तेव्हा तू तुझ्या मनातल्या गोष्टी कुणाबरोबर शेअर करायचीस, विलास काकाबरोबर का?
तेव्हा इथे आता प्रिया खूपच जास्त त्याच्या बोलण्यामध्ये अडकून जाते, काय बोलावं काही कळत नाही. तेव्हा इथे प्रियाचा फोन येतो, महिपतचा फोन आलेला असतो. अर्जुन म्हणतो की तू थांब ना, मी येतो बघून कुणाचा फोन आलाय ते. तेव्हा अर्जुन आता प्रियाचा फोन बघतो, त्याच्यावरती महिपत असं नाव असतं. ते नाव बघितल्यानंतर अर्जुनला आता खूप मोठा धक्का बसतो.